नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे आजच्या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस. Spectrum Academy कडून आपलं सहर्ष स्वागत. आजची पहिली न्यूज आहे की तोक्तेचे वादळ आहे, आपल्याला माहित आहे चक्रीवादळ, त्याच्यामुळे काय झालेलं की अरबी समुद्रात बुडालेल्या P305 तर्फ्यावरील 49 कर्मचाऱ्याचा शोध अजून सुरूच आहे. म्हणजे त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे प्राण गेलेले आहेत, बरीच आर्थिक नुकसान आपल्याला झालेली आपल्याला दिसते. राज्यामध्ये म्युकरमायकोसिसचे बळी जे आहेत दिवसेंदिवस वाढत आहेत आणि 90 बळी गेलेले एका दिवसामध्ये. बाधिताची वाढती संख्या देखील चिंताजनक आहे. जो कोरोनाचा साईड इफेक्ट होतो, आपण म्युकरमायकोसिसचं जे आहे ते इन डिटेल कव्हर केलेलं आहे की कशामुळे होतो, काय होतो, आणि जो काळी बुरशी त्याला जो आजार आहे तो दिवसेंदिवस वाढत आहे आणि खूप चिंतेचा विषय आहे. सांग. विदर्भात वाघाच्या हल्ल्यात चौघांचा बळी गेलेला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वाघाच्या हल्ल्यामध्ये 4 जणांचा बळी गेलेला आहे. आता बघा की वाघाचे जे हल्ले आहेत हे वाढण्याचं रिझन काय आहे की तुम्ही जे कन्झर्वेशन आहे आपण वाघाचं व्यवस्थितपणे त्यांनी करत नाहीयेत आणि त्याच्यामुळे ते बाहेर बाहेर येऊन म्हणजे माणसांचा बळी घेत आहे. ओके, आता सिंगापूरवरून केंद्र आणि आपमध्ये खडाजंगी झालेली आहे की कालच अरविंद केजरीवालनी प्रतिपादन केलं होतं की जो थर्ड जो कोरोनाचा वेव आहे तो सिंगापूरमध्ये ऑलरेडी चालू झालेला आहे. सिंगापूरमध्ये कोरोनाचा उत्परिवर्तित विषाणू नवा असून भारतातील उत्परिवर्तित विषाणू म्हणजे तो जो आहे की तो येण्याची शक्यता असल्यामुळे असं बंद करावी ट्रॅव्हलिंग तिथली, परंतु केंद्राला म्हणायचं की आमच्यामध्ये हस्तक्षेप करू नका वगैरे, ह्यांचं त्या इश्यूवरून पॉलिटिक्स चालू झालंय. आता चक्रीवादळामुळे मोसमी वाऱ्याला देखील गतिमान झालेले आहेत. अरबी समुद्रात निर्माण झालेले तोक्ते चक्रीवादळ केरळ, कोकण, मुंबई परिसर आणि गुजरातमध्ये धुमाकूळ घातला असता आता देशात दुसऱ्या बाजूला म्हणजे उत्तर अंदमान आणि पूर्व बंगालच्या उपसागरामध्ये देखील नवीन चक्रीवादळाचे संकेत हवामान विभागाने दिलेले आहेत. पश्चिम बंगाल, ओडिसाच्या किनारपट्टीला धडकण्याचा अंदाज आहे. मात्र तोक्ते नंतरचे चक्रीवादळाने नैऋत्य मोसमी वाऱ्यांना गती मिळणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या तोक्ते चक्रीवादळने मोसमी प्रवाहाला गती मिळणार असल्याचा अंदाज देखील दिलाय आणि बंगालच्या उपसागरामध्ये देखील चक्रीवादळ येण्याचे संकेत देखील दिलेले आपल्याला मोसम विभागाने दिसतात. आपण या चक्रीवादळाचं बेसिक चक्रीवादळ कशामुळे होतात, प्लस काल आपण डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट, हर्गो फ्रेमवर्क हे आधीच्या लेक्चर्समध्ये आपण इन डिटेल कव्हर केलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही आधीचे लेक्चर्स प्लीज पहा. ओके, आता इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांचा जो संघर्ष आहे तो थांबवण्यासाठी बायडन यांचा दबाव वाढलेला आहे. पॅलेस्टाईन लोकांनी गेल्या 10 दिवसापासून सुरू केलेल्या हिंसक चकमकी थांबवण्यासाठी अमेरिकन जो बायडन यांनी इस्रायलवरील दबाव वाढवला आहे. दिवस अखेरपर्यंत तणाव लक्षणीयरित्या कमी व्हावा ही आपली अपेक्षा आहे. आणि बुधवारी इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्याशी चांगली दूरध्वनी संवादात त्यांनी बोलून दाखवली. म्हणजे त्यांच्यामध्ये की हस्तक्षेप करतायत की लवकरात लवकर तुमचा जो हिंसाचार आहे तो थांबवावा असं सांगितलेलं आहे जो बिडन यांनी. आता बघा की याच्यामध्ये एक संपादकीय आलेलं आहे, ते आहे की इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्या लढाईविषयीचं संपादकीय आहे. याच्यामध्ये इन शॉर्ट असं सांगितलं आहे की हमास जो आहे, हमास हा ग्रुप जो आतंकवादी संघटना उभारली आहे इस्रायल विरुद्ध, तर इस्रायलची लढत ही पॅलेस्टाईन राष्ट्राविरुद्ध नाहीये, तर इस्रायलची जी लढत आहे ही आतंकवादी संघटना जी हमास आहे यांच्या विरोधात आहे. म्हणजे आता की जर इस्रायलला त्यांची लढतच करायचं असेल तर त्यांनी ईदच्या दिवशी वगैरे केली असती किंवा दुसऱ्या दिवशी पण केली असती, पण हमास जो आहे, हमास ही संघटना जी आहे याच्या आतंकवादी विरुद्ध त्यांची लढत आहे. त्यामुळे तुम्ही इस्रायलची याच्यामध्ये काही चूक नाही असं लेखकाचं मत याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. तसंच आंतरराष्ट्रीय समुदायाने काय भूमिका घ्यायला पाहिजे की आंतरराष्ट्रीय समुदायाने ऑलरेडी दहशतवादी संघटना म्हणून हमास यांना हमास या जे दहशतवादी संघटना आहे त्यांना ओळखलेलं आहे आणि त्यांना आंतरराष्ट्रीय समुदायाने देखील भूमिका घ्यायला पाहिजे. कुठेतरी हे युद्ध दहशतवादी संघटना वर्सेस इस्रायल हे थांबवण्यासाठी देखील आंतरराष्ट्रीय संघटनेने कोऑपरेशन करायला पाहिजे असं लेखकाचं म्हणणं आहे. ओके, आपण पनामाचं काल लोकेशन वगैरे बघितलं होतं आणि याच्यामध्ये आज बघितलं की कोलंबियापासून पनामा वेगळा होऊन अमेरिकेच्या सांगण्यावरून त्याला स्वातंत्र्य भेटते. आणि याच्यामध्ये हे पण सांगितलं आहे की पनामा कालवा आज अमेरिकेच्या ताब्यात आहे आणि पनामाचं लोकेशन जे आहे अटलांटिक आणि पॅसिफिक सागर ट्रेडसाठी देखील एक स्ट्रॅटेजिक लोकेशन म्हणून पनामा देशाचं लोकेशन हे ओळखलं जातं. आता हे नेक्स्ट जे आर्टिकल आहे हे इम्पॉर्टंट आहे, पॅकेज बांधायला लागा, अर्थव्यवस्थेच्या विषाणूग्रस्ताला मात करण्यासाठी साह्यभूत झालेल्या ग्रामीण भागाला यंदा फटका बसल्याचं आणि मागणी वाढवण्याचा विचार सरकारने करायला हवा. या आर्टिकलमध्ये असं सांगितलं आहे की बेरोजगारीचं जे प्रमाण आहे हे दिवसेंदिवस वाढत आहे, बेरोजगारी ग्रामीण भागातली देखील वाढत आहे. आता जेव्हा फर्स्ट कोरोना वेव्ह आली होती तेव्हा त्याचा जास्त इम्पॅक्ट शहरी भागात झाला होता. ओके, आणि त्यामुळे शहरी भागातली लोक ग्रामीण भागात आली होती कोरोनाच्या ह्याच्यामुळे, तरी पण म्हणजे ग्रामीण भागामध्ये उत्पन्न जे आहे शेतीचं त्या चांगल्या पद्धतीने झालेलं होतं फर्स्ट कोरोना वेव्ह मध्ये. परंतु आत्ताची जी सेकंड कोरोना वेव्हचा जो इम्पॅक्ट आहे तो ग्रामीण भागामध्ये जास्त झालेला आहे आणि ग्रामीण भागामध्ये आता शेतमजुराची संख्या देखील कमी व्हायला लागली आहे की बरेच जण कोविड पॉझिटिव्ह निघाल्यामुळे आणि तसंच त्यांचा काय रोज दरात देखील वाढ झालेली आहे, त्याच्यामुळे कुठंतरी तुमचं कृषीचं उत्पन्न हे कमी होऊ शकतंय. ओके, म्हणजे ग्रामीण भागाची जी स्थिती आता झालेली आहे त्याच्यामुळे कृषीचं उत्पन्न कमी होऊ शकतंय. तसेच महागाई ही ऑलरेडी वाढलेली आहे. ओके, हे देखील प्रतिपादन केलेलं आहे की महागाई देखील वाढलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर जी डबघाईला आलेली अर्थव्यवस्था आहे ग्रामीण क्षेत्रातली त्याचा हातभार लावण्यासाठी एक आर्थिक पॅकेज सरकारने द्यावं हे आर्टिकलमध्ये इन शॉर्ट ह्याच्यामध्ये सांगितलं आहे. ओके, आणि यामध्ये जास्तीत जास्त जर ह्या कोरोना वेव्हचा जास्तीत जास्त इम्पॅक्ट जर झालेला आहे तर कशावर झालेला आहे, तर ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त आपल्याला झालेला दिसतो. नेक्स्ट जे आर्टिकल संपादकीय आहे ते मराठा आरक्षणाच्या पलीकडे, याच्यामध्ये लेखिकाचं म्हणजे जे आर्टिकल आहे त्याच्यामध्ये लेखकाचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, आता जो मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये 102 आर्टिकल, ठीक आहे, 102 आर्टिकलामध्ये घटना दुरुस्ती जी आहे किंवा केंद्र सरकारकडे हा डिसिजन दिला पाहिजे की मराठा आरक्षणाचा जो डिसिजन आहे केंद्र सरकारमध्ये दिला पाहिजे. परंतु आता बघा, महाराष्ट्रातील मराठाप्रमाणे आणि गुजरातमधील पटेल, राजस्थानमधील गुज्जर, पंजाब हरियाणातील जाट, आंध्र प्रदेश असे अनेक आरक्षणासाठी आता आपल्या भारतामध्ये लढाई चालू आहे. परंतु खरेच का हो की आरक्षणासाठी लढा पाहिजे का सेल्फ डेव्हलपमेंटसाठी पाहिजे? म्हणजे कुणाला आपला डेव्हलपमेंटच करायची नाहीये आणि प्रत्येक जण आरक्षणासाठी लढत असलेला आपल्याला दिसतोय. परंतु आर्थिक आरक्षण ऑलरेडी मराठा समाजाला आहे. आता हे जे आहे EWS, आता ही EWS जे आरक्षण आहे तर इकॉनॉमिकली विकर सेक्शन साठीचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये 10% EWS आरक्षण दिलंय आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी मराठा समाज इन्क्लूड आहे, तरी पण तुम्हाला आरक्षण पाहिजे. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमची सेल्फ डेव्हलपमेंट एवढी करून घ्या, तुमच्या समाजामध्ये तुमच्या समाजाची विकास एवढा करून घ्या की तुम्हाला आरक्षणाची गरज नाही पाहिजे. म्हणजे तुमचा जो स्वकर्तव्यावरील विश्वास आहे तो अतूट पाहिजे आणि तुमच्या क्षमता वाढवण्यावर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या, असं लेखकाचं मत आहे. आता बघा की एवढी सगळी प्रोसिजर होत आहे की केंद्राने आता फेरविचार करण्यासाठी लावलेला आहे, त्याच्यापेक्षा आपला भारत देश पुढे न्यायचा असेल तर आरक्षणाच्या इश्यूच्या बाहेर जाऊन आपण आपल्या स्वकर्तव्यावर, आपल्या क्षमता वाढवण्यावर, जिथं जिथं लॅक्युना आहे त्या भागावर आपण काम करायला पाहिजे. नाही की समाजामध्ये ही टेंडन्सी निर्माण झाली पाहिजे की प्रत्येक समाजाला काही ना काही आरक्षण दिलं गेलं पाहिजे. तर सगळ्यांचीच ही भावना झाली तर कुठं ना कुठं हे जे आहे की आरक्षण देण्याचा जो मुद्दा आहे कुठं ना कुठं एक पॉलिटिकल मुद्दा म्हणून उभारलेला आहे आणि एक वोट बँक पॉलिटिक्स म्हणून देखील याच्यामध्ये हा मुद्दा उभारला जातो. परंतु ही सामान्य जनतेने व्हायलंट न होता आपल्या स्वकर्तव्यावर लक्ष देऊन आपल्या जास्तीत जास्त क्षमताचा विकास जास्तीत जास्त करायला पाहिजे असं या आर्टिकलमध्ये सांगितलं आणि हे व्हॅलिड आहे. या मानसिकतेमधून समाजाला आरक्षणाच्या मानसिकतेतून बाहेर काढण्यासाठी जगाचा एक समृद्ध मार्ग दाखवण्याचा कृती आराखडा काढण्याची आज समाजाला गरज आहे असं लेखक म्हणतायत आणि एकदम बरोबर आहे हे आर्टिकल. नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे इनाम व वतन जमिनीवरील अकृषिक बांधकामे. आता 25% दंड आकारून नियमित की नवीन अविभाज्य शर्तींनी दिलेला इनाम व वतन, महार वतन व देवस्थान जमीन वगळून जमिनीवरील अनधिकृत बांधकामे 75 ऐवजी 25% दंड आकारून नियमित करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालाय. त्यामुळे राज्यातील सन 2021च्या पूर्वीच्या बांधकामदारांना मोठा दिलासा भेटला आहे. इनाम व वतन जमिनीवर 1 जानेवारी 2001 पूर्वी झालेली बांधकामे नियमित करण्यासाठी सरकारने गुंठेवारी कायदा केला. त्यात पूर्वी इनाम आणि वतनच्या जमिनीतील भोगवटदार वर्ग 2 या जमिनीवर रूपांतर करून बाजारभावाच्या 50% रक्कम सरकारला द्यावी लागत असेल तर परवानगी न घेता जमिनीवरील प्लॉट पाडून त्याची विक्री करण्यात आली असल्यास ही बांधकामे नियमित करण्यासाठी बाजारभावाच्या 75% दंड आकारला जाईल. या निर्णयाला राज्यभरातून विरोध होत असताना गुंठेवारी कायद्याअंतर्गत केवळ 25% दंड आकारण्यात आता येणार आहे असं सांगितलं आहे. आता प्रवास भत्त्यात देखील वाढ झालेली आहे की जिल्हा परिषदातील जी ग्रामसेवक व ग्राम विकास अधिकारी यांच्या कायम प्रवास भत्त्यात वाढ करून तो 1,500 रुपये इतका करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. तसेच राष्ट्रीय औषधी वनस्पती संस्थेसाठी अडाळी येथे जमीन, आयुष मंत्रालयातर्फे राष्ट्रीय औषधी वनस्पती संस्था National Institute of Medicinal Plants या दोडामार्ग तालुक्यातील जिल्हा सिंधुदुर्ग आडाळी येथे स्थापन करण्यात येणार आहे. या संस्थेसाठी 50 एकर जागा देण्याचं देखील राज्य मंत्रिमंडळाने त्याला मंजुरी दिलेली आहे. आता भारतीय आणि चीनी अर्थव्यवस्था तुलनेत उत्तम असं संयुक्त राष्ट्राचं मत आहे. वर्ष 2021च्या पहिल्या तिमाहीत भारत, चीन तसेच दक्षिण आफ्रिका विकसित देशाची अर्थव्यवस्था तुलनेत उत्तम राहिल्याची पावती संयुक्त राष्ट्राने दिली. या देशाच्या आयात निर्यातीबाबत प्रवास कोविड-19 सारख्या संकटात देखील जागतिक व्यापार स्तरावर विक्रमी राहिल्याचं म्हटलं आहे. जागतिक व्यापाराचा आढावा घेताना संयुक्त राष्ट्राने जानेवारी ते मार्च 2021 मधील कालावधी अभ्यासासाठी घेतला. या दरम्यान जागतिक व्यापार हा वस्तू तसेच सेवाच्या तुलनेत तिमाही तुलनेत 4% तर वार्षिक तुलनेत 10% वाढल्याचं नमूद केलेलं आहे. यंदाचा व्यापार कोरोनापूर्व कालावधीपेक्षा वाढल्याचं स्पष्ट झालंय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत, चीन, दक्षिण आफ्रिका या देशांनी आयात निर्यातीबाबत अन्य महत्वाच्या अर्थव्यवस्थेच्या तुलनेत 2021च्या सुरुवातीला उत्तम कामगिरी नोंदवल्याचं संयुक्त राष्ट्राने सांगितलेलं आहे. नेक्स्ट आपली जी न्यूज आहे ती आहे, जर ऑलिम्पिक रद्द केला तर जपान अर्थव्यवस्था ही धोक्यात येऊ शकते. आता माहितीये की तुम्हाला जपानमध्ये ऑलरेडी फोर्थ कोरोना वेव्ह ही चालू आहे. गेल्या वर्षापासून कोरोनाचा प्रादुर्भाव सातत्याने वाढून जपानची अर्थव्यवस्था ढासळलेली आहे आणि देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात एका वर्षात 4% अशी घट झाली. त्यामुळे अशा बिकट स्थितीत लांबणीवर पडलेली टोकियो ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा रद्द करणे हे जपानच्या अर्थव्यवस्थेसाठी आणखी धोकादायक ठरेल. गतवर्षी जुलैमध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा होणार होती, मात्र कोरोनामुळे ही ऑलिम्पिक स्पर्धा पुढे ढकलण्यात आली. म्हणजे असं की कोरोनाचा इम्पॅक्ट जो आहे जपानवर 4% GDP त्याचा खालावला आहे आणि जर आता ऑलिम्पिक रद्द झाला तर त्याचा अजून फटका त्यांच्या अर्थव्यवस्थेला बसण्याची चिन्ह आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. ओके फ्रेंड्स, आज आपण सगळ्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्या भेटूया नेक्स्ट न्यूज पेपर सहित. तोपर्यंत stay safe, stay at your home. Thank you so much for listening my lecture.